नमस्कार शेतकरी बांधवांनो, deshachakanabaliraja ह्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून तुमच्या आमच्या गाठीभेटी झाल्या नाहीत, परंतु आज आपण चीयाची लागवड केलेल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहोत. हे समोर जे पाहताय ते चीया नावाचं पीक आहे. महाराष्ट्राला त्याची ओळख झालेली आहे. अतिशय मुरमाड आणि हलक्या जमिनीमध्ये हे पीक लागवड केली असून 1000 रुपयाच्या खर्चामध्ये 25,000 रुपयाचं उत्पादन निघेल 3 महिन्यामध्ये, असं शेतकऱ्याचं मत आहे. तर आपण त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेऊ आणि त्यांच्याकडून माहिती विचारण्याचा प्रयत्न करू की नेमकं याच्यामधलं जे काही आर्थिक गणित आहे ते कसं आहे, काय माहिती आहे.
तर हे 10 गुंठे असेल सर.
हे सगळं ह्याच्या आधी घेतलं होतं का?
हां, ह्याच्या अगोदर नाही, पहिलाच आता.
किती लागलं त्याला म्हणजे बियाणं?
म्हणजे इथं सर अर्धा किलो.
अर्धा किलो म्हणजे 10 गुंठे निघालं.
हा,
आणि पेरले कसे?
आपण शिपलं सर ते. आधी मडी पारलो.
हां,
मडी पाडल्यानंतर त्याला मधी शिप हे केलो, शिपून घेतलो.
शिपून घेतलं. हां, आणि पुन्हा त्याला वरून काही सीधा पाणीच?
काही काय नाही सर, त्याला डायरेक्ट तुषारनं पाणी लावायचं पहिल्या स्टार्टिंगला.
हां,
पुन्हा मग भुईटीप दिली तर चालतं एक बार वापून निघाल्यानंतर.
बरं. आता किती महिन्याचं पीक?
हे 2.5 महिन्याचं पीक आहे.
बाकी ह्याला खर्च?
एकही रुपयाचा खर्च नाही सर, फक्त पेरणे आणि पाणी देणे आणि खुरपण का करणे महत्त्वाचं.
हां हां, बाकी जनावर खायला काही नाही, काही नाही, काही नाही.
काय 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 याला डुक्कर खाणार नाही ना कुठला, काहीच नाही याला.
बरं, आणि ह्याचं मार्केट
मार्केट मला माहिती, मी पाहुण्याला देतो.
मग आता कुठे कायचं आता हे? कुठं?
ह्याला आपलं शहाजहान केसरजवळ.
हां, भाव वगैरे काही माहिती आहे का मग?
हां, 17.5 दिला मी सर.
मागं मागं किती होतं?
त्याने विकले 18.5 म्हणले, मला म्हणले 17.5 घेतो तुमचं माल. ठीक आहे म्हणलं, चालतंय, काय अडचण नाही, घ्या.
आता इथे किती निघालं वाटतं अंदाजे 10 गुंठे ते?
माझ्या हिशोबाला झाला सर इथं क्विंटल 1.5 क्विंटल.
1.5 क्विंटल म्हणजे एक 20-25 हजाराचं होते समजा. हां, आणि मग 20-25 हजाराचं उत्पन्न मिळणार आहे आणि 3 महिन्याचा अवधी आहे.
3
आणि खर्च किती केला याला?
सर याला काहीच नाही खर्च ह्याच्या.
नाही, बियाणं घ्यायला असेल ना?
बियाणं 1000 रुपये.
म्हणजे 1000 रुपयाचं बियाणं टाकले, खत
हा, खत नाही काय नाही सर याला,
म्हणजे 1000 रुपयाचं बियाणं, बाकी काही खर्च नाही, 25,000 रुपये पट्टी येईल.
काहीच नाही. हा
चांगली गोष्ट आहे, डोक्याला ताण नाही.
हा, आपले इंजनच्या मिशनीमध्ये करायचं.
रास कसं काय करायची जी? म्हणजे त्याच मशीनवर चालते आपल्या, फक्त इंजिनची राहो.
हा चालतं, इंजनची राव.
कशामुळे ते?
म्हणजे ज्या आता हायड्रॉलिक जर केलं जास्त वेगानं पुढं मारल,
हां, म्हणजे जर हायवेचं प्रेशर लय असेल तर ते गुळी येतात तिकडे ह्याच्यामध्ये बिया जाईल.
हा पुढं जाईल, हा गुळ्यामध्ये जाईल. हा, मग त्याच्या कमी वेगाचं केलं तर खाली पडते चाळणी खाली.
हां हां,
हा,
येस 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 येस, चांगली गोष्ट आहे. मड्या कसं केला?
आपल्या धुंड्याच्या पडलेलं सर.
तर दुंड्यानं मड्या पाडल्या, म्हणजे मड्या म्हणजे सऱ्या, दोन्हीच्यामध्ये बोध तयार झाला आणि जी सरी आहे त्यामध्ये मी शिंपडून त्याची लागवड केली आहे. तर ही एक मडी म्हणजे सरी म्हणायची जरा, आणि ही एक मडी, आणि फक्त मडीच्यामध्ये टाकले म्हणा की.
बस बस बस, एवढंच मधीच्या मध्ये.
तर रास झाल्याच्या नंतर आपण ह्यांच्याकडून माहिती घेऊच. हा 10 गुंठ्यामधला हा प्लॉट आहे आणि यापैकी बऱ्यापैकी उत्पादन होणार आहे असा अंदाज शेतकऱ्याचा तरी आहे. प्रत्यक्षात काय होतं आपण प्रत्येक वेळेस यांची भेट घेऊच. चाल.